नमस्कार विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, S D publication या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण गणित या विषयातील टक्केवारी या टॉपिकवरती काही प्रश्न सोडवणार आहोत. तर त्यातील पहिला जो प्रश्न आहे तो आपण बघूयात. एचा पगार बीपेक्षा पंचवीस टक्क्यांनी जास्त आहे, तर बीचा पगार एपेक्षा किती टक्क्यांनी कमी आहे? तर आपल्याला या ठिकाणी दिलेला आहे एचा पगार हा बीपेक्षा पंचवीस टक्क्यांनी जास्त आहे. तर आपण लिहून घेऊयात. तर आपण आता सोडवूयात. तर आपण एला मानूयात एक्स, त्यामध्ये आपल्याला टक्केवारीमध्ये दिलेले आहे म्हणून आपण घेऊया शंभर. तर किती टक्क्यांनी जास्त आहे विद्यार्थी मित्रांनो? तर पंचवीस टक्क्यांनी जास्त आहे. म्हणजे आपण काय घेऊया तिथे, इथे एक्स घेऊयात, इथे परत गुणिला शंभर. तर आता आपण इथे एक्स घेतलेले आहे, त्यानंतर शंभर अधिक एक्स म्हणजेच काय तर पंचवीस टक्क्यांनी जास्त आहे, ते आपण लिहून घेऊयात पुढे. किती तर पंचवीस टक्क्यांनी एचा पगार बीपेक्षा जास्त आहे. आणि यामध्ये परत जर का इथे आपल्याला कमी असते तर इथे आपण मायनस केले असते, परंतु पंचवीस टक्क्यांनी जास्त असल्यामुळे शंभर अधिक पंचवीस गुणिला शंभर. त्यानंतर आपल्याला या ठिकाणी गुणाकार करून घ्यायचा आहे. इथे लिहूयात पंचवीस भागीला शंभर अधिक पंचवीस म्हणजेच किती, एकशे पंचवीस गुणिला शंभर. तर आता या ठिकाणी आपल्याला गुणाकार करायचा आहे. पंचवीस चूक शंभर, पंचवीस पाचा एकशे पंचवीस, पाच एक पाच, पाचा पाचा पंचवीस. तर काय उरलं इथे, पाच गुणिला चार, पाच गुणिला चार म्हणजेच किती, तर पाच चूक वीस. तर आता हे आपले आलेले आहे फायनल उत्तर, परंतु काय तर वीस टक्के हे उत्तर आलेले आहे. तर बीचा पगार बीचा पगार एपेक्षा किती टक्क्यांनी कमी आहे, तर वीस टक्क्यांनी कमी आहे. बीचा पगार ए पेक्षा वीस टक्क्यांनी कमी आहे. आहे. अशाच प्रकारचे प्रश्न परीक्षेमध्ये जास्त प्रमाणात विचारला जातो, त्यामुळे आपण त्या प्र-, ते प्रश्न सोडवण्यावरती जास्त भर दिला पाहिजे. त्यामुळेच आपल्याला अशा प्रश्नांचा जास्तीत जास्त सराव करण्याची गरज आहे. हा झाला आपला पहिला प्रश्न. त्यानंतरचा आपण दुसरा प्रश्न बघूयात. तर आता आपण त्याच टॉपिकवरती दुसरा एक प्रश्न बघणार आहोत. एचा पगार बीपेक्षा वीस टक्क्यांनी कमी आहे. पहिल्या आपण प्रश्नामध्ये काय बघितले आहे तर एचा पगार बीपेक्षा पंचवीस टक्क्यांनी काय आहे तर जास्त आहे, म्हणूनच आपण काय केलेले आहे शंभर अधिक पंचवीस इथे घेतलेले आहे. या ठिकाणी आपल्याला विचारलं आहे एचा पगार बीपेक्षा पंचवीस टक्क्यांनी कमी आहे, तर बीचा पगार एपेक्षा किती टक्क्यांनी जास्त असेल. या ठिकाणी आपल्याला प्रश्न काय विचारला होता, किती टक्क्यांनी कमी असेल, तर आपले उत्तर काय आलेले आहे तर उत्तर आलेले आहे वीस टक्के एवढा बीचा पगार एपेक्षा कमी असणार आहे. तर आता या ठिकाणी आपल्याला विचारले आहे तर बीचा पगार एपेक्षा किती टक्क्यांनी जास्त असेल. तर आता आपण सोडवूया त्या प्रश्नाला. तर हा प्रश्न कसा सोडवायचा आहे, आपण वरील मांडणी जशी आहे तशीच सोडवायचा आहे. एक्स भागेला शंभर. आता इथे अधिक एक्स घेतलेले होते आपण, कारण की तिथे वीस टक्क्यांनी जास्त आहे असे सांगितले होते. आता इथे आपण अधिक का घेतले होते, कारण की पंचवीस टक्क्यांनी जास्त आहे. या ठिकाणी आपल्याला पंचवीस टक्क्यांनी कमी आहे म्हणूनच काय करायचे आहे, वजा पंचवीस गुणिला शंभर अशी मांडणी करायची. दोन्ही मांडणीमध्ये खूप फरक आहे, तुम्ही बघू शकता. त्यानंतर इथे आपण किंमत टाकूया, किती आहे तर पंचवीस टक्के, शंभर वजा पंचवीस गुणिला शंभर. त्यानंतर हे पंचवीस, त्यानंतर शंभर वजा पंचवीस म्हणजेच किती तर पंच्याहत्तर गुणिला शंभर. पुढची स्टेप काय आहे आपली तर पंचवीस एक पंचवीस, पंचवीस त्रिक पंच्याहत्तर. तर या ठिकाणी काय उरले शंभर भागेला तीन. तर शंभर भागेला तीन म्हणजेच काय तर तेहतीस पॉईंट तेहतीस टक्के. तर तेहतीस पॉईंट तर तेहतीस पॉईंट तेहतीस टक्क्यांनी बीचा पगार एपेक्षा जास्त असेल.
बीचा पगार एपेक्षा जास्त असेल. दोन्ही प्रश्नामध्ये खूप फरक आहे विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही बघू शकता. तर अशाच कन्फ्यूज करणारे तसेच सोडायला अवघड जाणाऱ्या प्रश्नांचा सराव करण्यासाठी एस डी पब्लिकेशन या चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. Thank you.